नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये काही व्यक्तींना येथे अर्ली ॲक्सेस मिळण्यासाठी एक ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा ऑप्शन जो आहे तो काय आहे आणि त्याचा वापर कसा होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, हा जो ऑप्शन आहे अर्ली ॲक्सेसचा, म्हणजेच इंस्टाग्रामचे जे पण काही नवीन अपडेट्स येतात ते काही युजर्सला येथे जर त्यांनी हे अर्ली ॲक्सेस ऑप्शन ऑन केलं असेल तर तो पूर्णपणे अपडेट येण्याच्या आधी त्या व्यक्तींना येथे हा अपडेट दिला जाईल. ठराविक व्यक्तींना, जे लोक ह्या जो अर्ली ॲक्सेसचा ऑप्शन त्यांना मिळाला असेल आणि ते त्यांनी ऑन केलेला असेल त्यांनाच येथे इंस्टाग्राम जो तो एखादा अपडेट पूर्णपणे सर्वांपर्यंत पोहोचण्याच्या आधी मिळेल ट्राय करण्यासाठी. तर ते कसं असणार आहे ते पाहण्यासाठी मी आता उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे विविध ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर your app and media ह्या सेक्शनमध्ये तुम्हाला सर्वात शेवटी अर्ली ॲक्सेस टू फीचर्स हा एक ऑप्शन पाहायला मिळेल. त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हा जो प्रोग्राम आहे तो इंस्टाग्रामचा बेटा प्रोग्राम आहे. म्हणजेच जेव्हा आपण हा फीचर येथे ऑन करू तेव्हा जर इंस्टाग्रामने कोणता पण नवीन फीचर लॉन्च केला तर सर्वप्रथम तो ट्राय करायला तुम्हाला इथे मिळेल, सगळ्यात पहिला मिळेल हा फुल्ली. त्यानंतर काही दिवसानंतर तो जो अपडेट असेल तो इतर व्यक्तींसाठी खुला केला जाईल. तर मित्रांनो, हा असाच एक ऑप्शन तुम्हाला देखील पाहायला मिळत असेल. तर तुम्हाला जर बेटा प्रोग्राम हा जॉईन करायचा असेल तर येथे जो टॅब आहे तो तुम्हाला इथे ऑन करायचा आहे अशा प्रकारे. आता मी हा टॅब ऑन केलेला आहे. म्हणजेच आता इंस्टाग्रामने जर कोणता नवीन फीचर लॉन्च केला तर सर्वप्रथम तो मला देखील येथे ट्राय करायला मिळेल. नंतर मग सगळ्या फीचर व्यक्तींनी येथे ट्राय केल्यानंतर त्यानंतर जो फीडबॅक असेल तो मिळाल्यानंतर इंस्टाग्राम हा जो फीचर आहे तो एखादा फीचर आहे तो सर्वांसाठी येथे खुला करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की इंस्टाग्रामचा अर्ली ॲक्सेसचा जो ऑप्शन आहे ते काय आहे आणि त्याचा वापर कशा प्रकारे होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.